आपल्या सगळ्यांचे सहकारी जगन्नाथ शेवाने प्रकाश म्हस्के काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाकरता शिवसेना शेतकरी काँग्रेस पक्ष या सगळ्यांच्या वतीनं 이왕 오신 것을 환영합니다. 오늘 여러분과 함께 사태식 섹터에 오신 것을 환영합니다. 시옷도 잘 써라. 바지락 섹터에 오신 것을 환영합니다. 섹터에 오신 것을 환영합니다. माजी आमदार दिलीपराव धवडेवे अनिलचा दिलीपराव रामदेव अनिलराव चळगुलेचे सगळे मान्यवर काँग्रेस पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्यांचे नेते आणि सहकारी विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ओळ्या संख्येनं उपस्थित असलेले आव्हान बंद वगैरेच्या निमित्तानं आज मी पुन्हा अफर एक महिन्यात दीड महिन्याच्या पूर्वी माझा मुकामी हसन दौरा इथे झाला काही शासनाची माहितीही घेतली राज्याचे लोकसभेचे सभासद डॉक्टर कोरे हेही माझ्यावर होते आणि त्यानंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्याशी बोलावं यासाठी मी आले गेले काही दिवस महाराष्ट्राच्या काना कौश्यात <laughs> <से laughs> ठेवण्याचा <laughs> <से ताना laughs> フェイスミックスと。アニスキルワジデウネ。セワシタサリカジジダ、セフウ。キリスパスンツールダイダラクルダだよ。ラクルダカイジエスカジエ。ラクルダ,の、ね、クルダのなんじジだけど、ワジデアダギ रन्दे तो री एक भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतोय कारण देशाची लोकसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी अतिशय चांगलं काम केलं आणि एक जबरदस्त शक्ती आम्हाला लोकांना दिली लोकसभेकडून आम्ही अधिक लक्ष दिलं होतं आणि त्याचं महत्त्वाचं कारण आज या देशाचा कामगार ज्यांच्या हातात आहे नरेंद्र मोदी त्यांनी एक वेगळी भूमिका निवडणुकीच्या निमित्ताने घेतली होती आज देशाच्या लोकसभेचे एकंदर सभास आहेत पाचशेचाळीस पंचेचाळीस याच्या आसपास आहे देशाचा कामगार चालवायचा असेल संसदेमध्ये भवमत हवा असेल तर फावने तीनशे तीनशे खासदार असले तरी गरज वाटते मला आठवते लसांच्या नेतृत्वाखालचं सरकार होते त्या सरकारमध्ये मी संरक्षण खात्याचा मंत्री होतो आणि तेव्हा आमच्याकडं एकंदर खासदारांची संख्या सव्वा अडीचशे भावने तीनशेच्या आसपास होते तरी फार वर्ष आम्ही लोक देशाचा कारभार करू शकलो आणि हा अनुभव असताना आज मोदी साहेब सगळीकडे जातात आणि मला चारशे खासदार निवडून द्या ही विनंती करतो कशासाठी चार आहे आम्ही विचार करत होतो नंतर आमच्या लक्षात काही गोष्टी आल्या त्यांच्या डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या जनतेला घटना दिली त्या संविधानात बदल करायचा असेल तर अधिक खासदारांची गरज भासते आज तो विषय नसताना पुन्हा पुन्हा आर्थ हा आकडा समोर देशासमोर मांडण्याचं काम मोदी साहेब करतात या सहज त्यांच्या मनामध्ये काहीतरी दुसरी कल्पना आहे आणि ती कल्पना किंवा माझ्या सगळ्यांच्या हिताची नव्हती आम्ही त्याला उत्तर द्यायचं झालं हे काम एकट्या दुख्या कुणी करू शकत नाही आणि दिल्लीमध्ये बसून काही लोकांना एकत्र केलं सोनिया गांधींना घेतलं राहुल गांधींना घेतलं मी स्वतः सतत होतो बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना विनंती केली दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनाही घेतलं खाली कर्नाटकचे मुख्यमंत्री होते तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते केरळचे मुख्यमंत्री होते अनेक पक्षांचे नेतेसुद्धा होते आणि आम्ही सगळ्यांनी मिळून एक नवीन संघटन केलं त्याचं नाव इंडिया देश आणि आम्ही घेतला की देशाचा गाजा खोफे जाऊ आणि लोकांना सांगू तुम्हाला या देशाची घटना शिकवायची असेल तर त्याच्याचा आग्रह करणाऱ्या लोकांना त्या त्याचशे अकरापासून तुम्ही दूर ठेवलं पाहिजे आणि आम्ही देशात फिरलो महाराष्ट्रात फिरलो तुमच्या गावात आलो आणि मला आनंद आणि तुमचा अभिमान आहे की पुण्या जिल्ह्यामध्ये तुम्ही या दोन्ही जागा ज्या मिळतं लढत होतो त्या मोठ्या वचन तुम्ही विजय केला डॉक्टर अमोल कोल्हेंना विजय केलं बारामती मतदारसंघामध्ये सुफिया सुळे यांना आपण निवडून दिलं आणि हे फक्त इतकं नाही महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत खासदारकीच्या गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची एक जागा आणि राष्ट्रवादीचे चार जागा इतक्या कमी जागा आमच्याकडे होत्या पण या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीसपैकी तीस एकतीस जागा तुम्ही लोकांनी निवडून दिल्या आणि एक जबरदस्त साक्षी आम्हा लोकांच्या हातावर येईल आणि त्याचा परिणाम यावा मोदी साहेबांना घटना दुरुस्तीचं काम त्यांच्या डोक्यात होतं ते करता आलं नाही या देशाची संवेदन अभ्या लोकांनी त्याचं व्यक्त केलं आहे आज निवडणूक विधानसभेची दोन वर्षाच्या सोडली तर गेले दहा वर्ष या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची सत्ता भाजपवाली आणि त्यांच्या मित्रांच्या घरात म्हणजे दोन वर्ष कोविडचा काळ होता त्या काळात उद्धव ठाकरे आणि आम्ही लोक एकत्र आलो सहकार बनवलं आणि महाराष्ट्राचा काळात योग्य दिशेला जाईल याची आम्ही लोकांनी काळजी घेतली આમ કાંઈ લોક ભૂમિકા ઘ મહારાષ્ટ્ર મુખ્યમંત્રી એકનાથ શિંદે તેમજ આવે તે અક શિવસે સહકારી અને એક દિવસે તેને ત્રીસ ચાલીસ એક જ એકત્ર અને શેત બહુ જ ગઈ અને ગંતર राज्याची सत्ता हातामध्ये घेण्याची भूमिका घेतली मुख्यमंत्री झाले काही दिवसांनी अजित पवार त्याच्यात सहभागी झाले त्यांनी फर्षे चाळीस आमदार घेतले आणि उद्धव ठाकरेंचं सरकार सत्तेपासून दूर झालं आज सत्ता या लोकांच्या हातात आहे अशी गमतीची गोष्ट आहे काही लोक असे आहेत की त्यांना सर्व झालं शिंदेचं सांगायचं झालं आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं सरकार होतं त्या पाच वर्षाच्या काळात शिवसेनेच्या वतीनं तिथं मंत्री होते उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते नंतर स्वतः मुख्यमंत्री झाले मंत्रीभर राहिलं कोणत्याही मार्गाने स्वच्छ हातामध्ये ठेवायची एवढं एकच काम या लोकांनी केलं आज बहुमत त्यांच्याकडे आहे पण निवडणुका आल्या आणि निवडणुकीमध्ये शेवटी बहुमताचा निर्णय तो कुणाच्या हातामध्ये ठेवायचा हा तुमच्या हाताचा आहे आणि ते काम उद्याच्या वीस तारखेला तो हा लोकांना करायचं आज त्यांच्या लक्षामध्ये आलं की लोकसभेमध्ये जण धक्का बसला आणि म्हणून त्यांनी काही नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतले पहिला कार्यक्रम त्यांनी घेतला माझी लाडकी बहीण बहिणीच्या संबंधी आदर व्यक्त केला माझी काही तक्रार नाही जरूर करा पण गरज कशाची लाडक्या बहिणीच्या आदराती तिला एकशे दहा एकशे एक अकराशे पंधराशे पंधराशे रुपये या जखमेची गरज अधिक आहे तर तिच्या रक्षणाची गरज आहे माझ्या वती आज तिच्या रक्षणाची गरज आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या आठ महिन्यामध्ये सोळाशे मुलींना त्यांचं अपहरण झालं कुणी अपहरण केलं हे व्हायचे नाही कुणी चौकशीत कोणी था स्वयं किंवा छाऊक असेल थाण्या जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये दोन मुलींचे अत्याचार केले गेले त्याची चौकशी होत होती ती नंतर झाली गुन्हेगारांना फसळलं आज हे प्रकार महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी सतत होते आणि त्यामुळे आज मुलींना महिलांना वहिणींना कौतुक शिक्षक करून पंधराशे रुपये हातामध्ये ठेवायचे तर तिथं रक्षण जाईल संरक्षण करता येईल अशा भारताची कामगिरी करायची आणि आमचा सगळ्यांचा आग्रह आहे की भांडाशे द्यायचे तुम्ही काय करायचं ते करा आम्ही हे ठरवलं आहे एकत्र येईन जर तुम्ही मत्साचा फाशीर्वाद दिला तर या राज्याच्या महिलांना आम्ही तीन हजार रुपये महिला देऊ त्यांना स्वतःच्या पायावर करू करतो त्यांना एसटीचा भान फुक देऊ आणि त्यांच्या त्रास देणारे गुन्हेगारी करणारे जे कोणी असते त्यांची अत्यंत स्वच्छ कारवाई करू आणि भगिनींचं रक्षण करू हा कार्यक्रम आम्ही लोकांनी हातात घेतो दुसरा प्रश्न आमचा होईल शेतकऱ्यांच्या अस्वास्थ्याचा आज अस्वास्थ्या ही गोष्ट नियम चाललेली आहे जो भगिन राजा कष्ट करतो घाम करतो अन्न शिकवतो सवन देशाच्या भूक्याचा प्रश्न हा शोधतो तो वै राजा आज तो जीव देतो मला आठवतोय व्यवस्था दिल्यामुळे माझ्याकडे शेती खात असताना एका शेतकऱ्याने आत्म आत्महत्या केली म्हणून सवल तातडी प्रधान माणसांना घेऊन मी त्या ठिकाणी गेलो ज्या घरात आत्महत्या झाली त्याचा कच्छा होऊच गेला त्या घरात त्याच्या पत्नीला व्हायचं लहान मुलं होती लग्नात आलेली महिली होती आणि तिला आम्ही विचारत होतो तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली ती विचारे काही उत्तर देऊ शकत नव्हती नाहीच होती मी समजून काढायचं आणि तिने सांगितलं ते सकाळ व्हायचे नसतील तर तू सत्य आम्हाला सांग आम्ही काही ना काहीतरी केल्याचं राहणार आहे का तुझ्या नवऱ्याने तिने सांगितलं माझा नवरा शेतीत कसं घेणार होता मुख्य पीक कपाशीचं होतं कापसासाठी वी वेळा घेतं औषधांनी फळणीची व्यवस्था केली स्वयंसंतोष पीक आलं त्यासाठी सोसायटीचं कर्ज काढलं होतं आणि ते झाल्याच्या नंतर फ्री आल्यावर एक दिवशी अतिवृष्टी झाली आणि सोन्यासारखं शेक हे उद्ध्वस्त झालं पुढच्या वर्षी काही ना काहीतरी के केलं पाहिजे काही सोसायटी घेतलं कर्ज फेडलं नाही त्यामुळे थकीत केलं आणि त्या ठिकाणी शेवटी खाजगी सावकाराच्या करून कर्ज घ्यायचा प्रसंग माझ्या नावल्यावाला कर्ज घेतलं लावला आणि पुन्हा त्या वर्षी लावल्या नावाचाही कर्ज घेतो तो कापसा झाला आणि सोन्यासारखं सगळं फीक गेलं फीक गेलं पण कर्ज गेलं नाही फीक गेलं सावकाराचं कर्ज कमी झालं नाही आणि एक दिवशी सावकार दारा झाला आणि पैशाची वसुली मागायला लागला देण्याची ताकद नव्हती त्यांनी माझ्या घराची वाढी खोंदी बाहेर काढली अमिरचा पंचनामा लावला मुलीचं लग्न झालं होतं ती त्या ठिकाणी मोजलं गेलं माझ्या बालकान सहन झाला नाही तर दुसऱ्या दिवशी बाजारात गेला इंजिनची वाची घेतली घरी आण घता झाला आणि जीव देऊन टाकला कशामुळे त्याच्या डोक्यावरचं कर्ज फिरण्याची त्याची ताकद राहिलेली त्याच्या घराची भांडी कुणी बाहेर निघाली त्याचा आवडता पंचरावा झाला आणि ते त्याला सहन झाल्याने त्यासाठी हा संसर्ग त्याच्यावर आला आम्ही लोकांनी जाऊन त्याचा विचार केला काहीतरी केलं पाहिजे या देशामध्ये मध्यमश्री सोळा उद्योगपती आहेत त्या सोळा उद्योगपतींच्या डोक्यावर जवळभर अठरा हजार कोटीचं कर्ज होतं आणि आजच्या केंद्र सरकारने ते कर्ज माफ केलं त्या सोळा उद्योगपतींचं कर्ज माफ होतं आणि ऐशी इमान दाखवणारा राम राम राबणारा हा शेतकरी यानुसार कर्जात संकटावरी आला तर त्याला थग वाकिदा बनवून त्याच्या घरातली भांडी कुंडी बाहेर काढायची त्याला मदत करायची पण आजच्या भरणामध्ये याबाबतीत दुर्लक्ष करणारे होते त्यांनी यासाठी काहीही केलं नाही आम्हाला लोकांच्या आत्महत्या असते मला आसत आहे आसपासच्या केल्याच्या नंतर केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये मी स्वतः ठराव आणला आणि देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज हे माफ करायचा निर्णय घेतला आणि थोडंसं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज त्यावेळी माफ करून टाकल्या शेतकऱ्याला कर्जातून बाहेर काढली आज आजची अवस्था नाही शेतकरी आजच्या देत आहेत शेतीवाला कमती घसरले आजच्या काही गोष्टीच्या किमती ठीक आहेत पण काय अवस्था ती काही दिवसांद्यासाठी फीक आज नाशिक जिल्ह्यात आलं लासलगावला होतो निफाळला होतं त्या सगळ्या ठिकाणी कांद्याचं फीक हे अत्यंत महत्वाचं आणि मध्यंतरी त्यांच गेला का त्याच्या घामाची किंमत त्याला मिळते आणि या देशामध्ये ज्यांच्या हातात राज्य त्यांना नेहमी एका गोष्टीची चिंता असते शिकवासोबत त्याच्या हिताची चिंता त्याला कधी नसते निर्यात करायचा निर्णय घेतला तर सरकारने विरोध केला निर्यातीला वंदी घातली का इथं कांदा वाईल त्याची किंमत वाढली मला असं आहे की मी ह्या खात्याचा मंची असताना एका वर्षी आणि कांद्याला निर्यातीला परवानगी दिली कांद्याचे वाव वाढले वाव वाढले दुसऱ्या दिवशी पार्लमेंटचं अधिवेशन मी अधिवेशनाला गेलो शेती खात्याचा वंशी होतं आणि हा सभागृहात गेल्याच्या पाहिलं काय गळ्यामध्ये कांद्याचा वारा घालून भाजपचे खासदार त्या ठिकाणी उभे होते आणि माझ्या विधे घोषणा दे देत होते घोषणा काय देत होते सरच व्हा होश व्हा अनाजची किंमत वाहनुफी खाण्याचा खाणं मुश्किल हो खाना फकाना मुश्किल हो ग्या होश व्हाव अनाजची किंमत त्याची किंमत कमी करू अशी गमतीची गोष्ट मला विचारलं आहे अध्यक्षांनी तुमचा म्हणण्या काय म्हणण्या स्वच्छ सांगतो कांदा हा डिझाईन शेतकऱ्याचा ठीक आहे तर एक दोन हंगाम मिळतात दोन पैसे कधीतरी मिळतात त्या शेतकऱ्याला कधी दोन पैसे मिळालेत ते एवढ्या कांद्याची वाळ गाड्यात घालून दांदा खेळायची काही आवश्यकता नाही आणि स्वच्छ सांगतो तुम्ही कांद्याची माल घाला नंतर कवल्याची माल घाला शेतकऱ्याची किंमत मी कमी होऊन देणार नाही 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 त्यांची किंमत देईल असा निकाल त्या ठिकाणी घ्यावा लागतो आजच्या सरकारला ही भूमिका मान्य नाही ते शेतीवाल्याची किंमत वाढायची नाही हे भूमिका घेतात आत्ताच सत्यश्रीने कारखान्याचं सांगितलं कारखाना तुम्ही उत्तर निर्तीन चालू देशाच्या साखर धंद्यावर माझं अधिक लक्ष अनेक वर्ष भरून होतं या देशामध्ये साखर धंद्यामध्ये संशोधन करणारी जी वसंत संस्था आहे त्याचा मी अध्यक्ष आहे जरूर या कामाला आम्ही मदत करतो स्वस्त मानतो मध्यमश्री साखरेची किंमत खाली गायला लागली आम्ही लोकांनी मागणी केली की निर्यात करा जगात जिथं साखर झाले तिथं महाराष्ट्राची देशाची साखर वाचवा निर्यात झाली तर किमती वाचतील किमती वाजल्या तर उषाची किंमत वाजे आणि उषाची किंमत वाढली तर शेतकऱ्याचा संसार केले आणि त्यासाठी हे केलं पाहिजे मोदी साहेबांनी विरोध केला निर्यातीवर बंदी घातली आणि वसंसाधकांच्या संसाराला एक प्रकारचा अडचणा निर्माण अशा कितीही गोष्टी आहेत त्या गोष्टी एवढ्याच सांगतात अत्यंत शेतकऱ्यांच्या हिताची दखील करतात असं दिसत नाही आणि जो शेतकऱ्यांच्या हिताची दखल करत नाही त्याच्या हातात आम्ही सत्ता देणार नाही त्याचा फराव करू आणि ती भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्यासाठी आणि त्यासाठी या ठिकाणी सत्याशी जीवदारी दिली त्यांच्या वैद्यकी कारखाना चालला ते स्वतः आम्हाला लोकांच्या खासदार होते आणि अनेकांच्या कालावधी ही जबाबदारी सत्यशीने घेतली तुम्हा लोकांनी त्यांना सहाय्य केलं आणि महाराष्ट्राच्या सगळ्या कारखान्या म्हणून तुमच्या कारखान्याचं आज नाव सवन देशामध्ये आहे त्याचा मला अभिमान असतो ज्याचा उल्लेख त्यांनी आत्ता केला तिन्ही देशाचा शेती खात्याचा मंत्री असताना दरवर्षी उत्तम कारखाने कोण चालवतो याचा अभ्यास केला जातो त्यांना बक्षीस दिलं जातं आम्हाला लोकांच्या हसून ते दिले जाते आणि मला अनुभव आहे की ज्या ज्या वेळेला बक्षिसाच्या कार्यक्रमाला मी गेलो त्यावेळेला बक्षीस त्यांना मिळाला त्या यादीमध्ये तुमच्या कारखान्याचं नाव हे सुरुवात केलं होतं तुमच्या ते नाव होतं मला अभिमान असं की माझ्या राज्याचा एक जनप्रतिनिधी कारखाना उत्तम चालवतो आणि देशपातळीचं वक्त घेतो असं सगळ्यांना अभिमान असावा असं प्रकारचं काम आज त्यांच्याकडे होतं आणि त्यासाठी आता निवडणूक आली आम्ही चालवलं निवडणुकीची सूत्र निवडणुकीतून तिकीट आणि निश्चित दिल्यानंतर नियोजन आणणं आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रतिनिधी वनन पाचवणं यासाठी आम्ही त्यांचा विचार केला यापूर्वीसुद्धा माझं लक्ष होतं मला असंच आहे की वल्लासाहेब बँके होते आमचे सहकार्य होते माझ्याबरोबर त्यांनी काम केलं हा श्री सहकार्याने साथ दिली त्यांच्यानंतर त्यांचे ते यांनी काम करावं अशा प्रकारची अपेक्षा माझी स्वतःची अनेकांची होती पण दुसऱ्याने त्यांनी वेगळा रस्ता घेतला कधी माझ्याबरोबरच कधी दुसऱ्या दुसऱ्याबरोबर आणि शेवटी आणि कच्छा काळामध्ये त्यांनी ज्या लोकांनी आत्तापर्यंत आपल्या विचाराला आपल्या वडिलांच्या विचाराला साथ दिली शक्ती दिली त्यांच्यावरचा संसर्क हा सोडून जे स्वच्छ फोडतात चुकी राजकारण करतात त्यांच्यावर जायचा निर्णय त्यांनी घेतला मी आपल्याला स्वच्छ सांगू इच्छितो त्या स्वच्छ फोडणं त्याला आकल लागत नाही एखादी गोष्ट उभी करणं त्याला आकल्य लागते एखादी गोष्ट उद्वास करणं त्याला आकलन लागत नाही आणि जिथं आकलन नाही आत्ता लागत नाही याची आठवण ज्यांना होत नाही त्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचा निकाल घ्यावा लागतो आणि उद्याच त्या निवडणुकीमध्ये जिल्ह्या समित्यातल्या सगळ्या माझ्या वंदी वगिनी माझ्या आग्रहाने सांगण्या की या श्रमिकामध्ये आज इतर राजकारण चुकीच्या न्यायचं काम तुमच्या जुन्या आमदारकडून होत असेल तर त्याचा निकाल तो मला घ्यावा लागेल आणि तो निकाल सुद्धा नाही उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या ही सत्ता ही काढून घ्यावी लागेल आणि सांगावं लागेल हा शिवछत्रपतींचा भाग असेल शितीविरोध करतो धोकेबाजी करतो त्यांना शिवछत्रपतींनी कधीही माफ केली नाही आज अवस्था तुम्ही करून ठेवली आहे आणि फंड फेटालो लोकांची फसवणूक अशा सहकार्यांना सहकार्यांना साथ न देण्याची भूमिका या रस्त्याने तुम्ही जात असाल तर हा जिल्हा तालुका शिवाजी महाराजांचा तालुका त्यांचा विचार तालुका त्या विचारांना भूमिका घेणारा लोकांचा हा तालुका स्वस्त असणार नाही तो उद्याचा निर्णय ठेवले त्यांची जागा कायही दाखवली राहणार नाही मला मनापासूनचा आनंद आहे या स्थितीमध्ये शिवसेना असेल काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी असेल अन्य सरकारी असेल सगळ्यांनी एक दुसरीनं या भूमिकेला पाठी वायचं ठरवलं आणि आनंद मला एका गोष्टीचा आहे की सत्यशील सरकार एक तरुण कार्यकर्ता जो आज तुम्हाला सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी तुमच्यासाठी कष्ट करायच्यासाठी तुम्हाला जीवाभावना साथ करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आला आहे त्याला मोठ्या मसाने तुम्ही विजय केलं पाहिजे त्याबरोबर अन्य पक्षाचे लोक आहेत शिवसेनेचे लोक आहेत सरदारच्यासारखे सहकारी आहेत अनेकांची नावं घेतात की या सगळ्यांनी या संकटाच्या परिस्थितीमध्ये अशी एकी ठेवली जबरदस्त शक्ती दाखवली आणि सत्यश्रीला निवडून आणण्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांची तयारी आहे ही भूमिका आम्हाला लोकांच्या समजून मांडली त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना अंत्यकरणापासून धन्यवाद देतो आणि आता उच्च चार दिवस सहा दिवस जे काय आहेत त्या सहा दिवसामध्ये रात्रीचा दिवस करा लोकांना समजून सांगा खून त्यांना सांगून सांगा तुतारी वाजवणारा माणूस त्याचं महत्त्व सांगा आणि निवडणुकीमध्ये हा तालुका इतिहास बनवणारा आहे या प्रकारची भूमिका सर्व महाराष्ट्राला कळेल ही काळजी तुम्ही घ्या एवढ्याच सांगतो पुढच्या सभेला जायला परवानगी घेतो जय हिंद जय महाराज